भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सातपूर येथे उत्साहात साजरी करण्यात आली. सातपूर राजवाडा परिसरात सायंकाळी 7ला मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करण्यात येऊन मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी मनसे प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका इंदुबाई नांगरे, सविता काळे, कामगार नेते डॉक्टर DL Karad, Bhim उत्सव अध्यक्ष भिवानंद काळे, कार्याध्यक्ष माया काळे, गीता जाधव, सार्थक नांगरे, रवींद्र काळे, अरुण काळे, काका काळे, रवींद्र काळे, पद्मराज काळे, उद्योजक दिलीप किरासे, शांताराम निगळ, नितीन निगळ, निवृत्ती इंगोले आदी उपस्थित होते. मिरवणुकीत रोषणाईने सजवलेले चित्ररथ सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. ढोल ताशांच्या दणदणाट व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. मिरवणुकीत महिला, आबालवृद्धांसह बालगोपालही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.